आमच्याकडे शेती करायचं एक ट्रॅक्टर आहे, शेतीसाठी घेतला पंचायतना मोठा, ती चाळीस टक्के सबसिडी देतो त्याला आम्ही. म्हणजे दहा हजार रुपये जर नांगरायचं बिल झालं मोगडायचं बाजार भावाना, तर सहा सात हजार आम्ही घेतो, तीन चार हजार त्याला माफ करतो. शेतकऱ्याला सबसिडी देणारी भारतातली पहिली ग्रामपंचायत आहे माझी. होऊ शकतं, काही नवल नाही, काहीच अवघड नाही. लहाना एक ट्रॅक्टर आहे, ते कचरा लोकांच्या घरून रोज आणतो आम्ही, रोज त्याचं खत करतो. त्या बाईला दोन बकेट दिल्या, तिला सांगितलं तू घरीच ठेव, कुठं फेकू नको, डोकं लावूच नको, आमचा माणूस जातो कचरा घेऊन येतो. ती बाई कशाला रस्त्यात फेकीन? आपण काय करतो, कुठंतरी इकडे टाका तिकडे टाका करतो, मग ती तिच्या सोयीनं टाकी ती. तसं नाही करायचं, आपण जाऊन घेऊन यायचं. एवढ्या सुविधा फुकट आहे. पाच हजारात पुरतं का नाही पुरतं? माझ्या इथे चाळीस म्हातारे गावातले, ज्यांना मुलं बाळं नाही, गरीब आहे, कोण नाही, अशा चाळीस म्हाताऱ्याला रोज ग्रामपंचायतमध्ये जेवण आहे. त्यांना कपडे लत्ते, काय साडी चोळी लागली, चप्पल बूट आम्ही देते. कोणाचं म्हातारं असो, फिक्स टायमाला यायचं, ग्रामपंचायतमध्ये जेवायचं, जायचं. म्हातारं असं खुश होतं. वृद्धाश्रममध्ये म्हातारं नेऊन टाकणं म्हणजे जेलात टाकणं. गावातल्या गावात सांभाळा ना. आता हे तुमचं किचन आहे, इथं इथं तुमच्या गावात निघून निघून शंभर लोक निघन असे ज्यांना खायचा प्रॉब्लेम आहे. किती? शंभर धरून झाला. काय लय अवघड आहे, शंभर लोकांना इथे जेवण द्यायचं रोज, काहीच नाही. मग काय करायचं त्याला? एकदा यादी करायची, कोणाच्या बापाची पुण्यतिथी असेल त्यांनी द्यायचं, कोणाच्या आईची पुण्यतिथी असेल त्यांना द्यायचं, कोणाचा वाढदिवस असेल त्यांना द्यायचं, कोणाचं लग्नाचं वाढदिवस त्या दिवशीचं जेवण त्यांना द्यायचं. सगळे म्हातारी इथे येते, जेवते, गपछा बांधते जाते. अहो त्यासारखं पुण्य नाही. आमच्या गाडगेबाबांना सांगितलं, भुकेल्याला अन्न द्या, जो मस्ती आला त्याला खाऊ घालून उपयोग नाही, भुकेल्याला अन्न द्या, त्या म्हाताऱ्याला जेवण. अर्थात हे सगळं करायचं तर सरपंच असेल, नगरसेवक असेल, जो कोणी करते लोक, हे थोडे कपटी लागते. कपटी म्हणजे समाज सहजासहजी ऐकत नाही ना, थोडं कपटपणा करायचं आणि यांच्याकडून करून घ्याय. कृष्णाला कसे कपटी म्हणले, तर त्याने कपटपणाने करून घेतलं. कपटी लागतोच.
साम दाम दंड टाइम पाहून करणारा माणूस लागतो. कधी पाय पडा, कधी दोन फटके द्या, कधी पैशानं करा, कधी गोडीनं करा, जसं जमन तसं. हे बघा, तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते, मग श्रेष्ठ ना गुरु. पण औरंगजेबानं जर तुकाराम महाराजाला अटक केली असती आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी तुकाराम महाराजाला अटक करून तिथं टाकलं असतं तर तुकाराम महाराज सुटून आले असते का? ते तिथेच इठ्ठल इठ्ठल करीत बसले असते. पण म्हणून ते कमी आहे का? नाही. पण जी कला ज्याच्याकडे आहे ती त्यालाच अवगत असते, इतराला नाही. म्हणून सरपंच नगरसेवक जरा बदमाश पाहिजे, कपटी पाहिजे, पण त्याचा जीव लोकात पाहिजे, आईच्या भूमिकेत पाहिजे. हे लय पुण्याचं काम आहे गावं चांगलं करणं. हे बघा, इथे महिला मंडळ आहे. तुम्ही जेव्हा एखाद्या लेकराला पावडर लावता, आंघोळ घालते है ना, चांगले कपडे घालते, गंध लावते, काजळ लावते, मला सांगा हे त्या लेकराला कळतं का? नाही. मग तुम्ही एवढं चांगलं काहून केलं? त्याला जर कळत नाही तर मग कशासाठी केलं? स्वतःसाठी केलं का मला चांगलं दिसलं पाहिजे? कळलं का नाही? तसं सरपंचाला वाटलं पाहिजे की मला माझं गाव चांगलं दिसलं पाहिजे, लोकांसाठी करायचं नाही. जसं आईला वाटतं ना की मला माझं लेकरू चांगलं दिसलं पाहिजे, तसं नगरसेवक सरपंचाला वाटलं पाहिजे मला माझं गाव चांगलं करायचं. आणि किती चांगलं केलं तुम्ही, किती पावडर लावा, कपडे घाला, त्याला दागिने घाला, त्या काट्याला हरामखोराला आईची अपेक्षा काय, त्याला उचलून घ्या आणि एक पप्पी घ्या, फिटलं. पण त्या टायमाला ते काट्ट अंगावर शी करतं, म्हणून आईला राग येतो का? म्हणून किती तुम्ही समाजासाठी केलं तरीही समाज तुमच्या अंगावर शी करू शकतो, त्याचा राग मानायचा, आई होऊन ते करायचंच, ते बार बार करायचं आपण ते. एवढ्या सगळ्या गोष्टी मोफत आहे. मी तुम्हाला सांगितलं, आम्ही थोडा कपटपणा केला. काय कपटपणा केला? लोक पैसे भरीत नाही, झेंडावंडांचं ठेवलं. जी बाई पहिल्या दिवशी पैसे भरीन झेंडावंडन तिच्या हातानं, लोकांना पैसे भरले. प्लास्टिक फार वाईट आहे, महिला मंडळ नीट ऐका. प्लास्टिक जाळलं, जो जाळतो त्याला आजार होतो मोठा, आणि जमिनीत फेकलं तर चौदाशे वर्षे सडत नाही. किती? चौदाशे. चांगदेव बाबाची अवलाद येते.
म्हणून फेकायचं बी नाही. मग प्रश्न असा आहे, त्या बाईनं काय करा प्लास्टिकचं? आम्ही काय डोकं लावलं, कचरा घरी ठेव बाई आणि प्लास्टिक एका पिशवीत ठेव. आम्ही पिशवी दिली तिला, दर घरी पिशवी दिली आम्ही. आणि त्या बाईला समजून सांगितलं प्लास्टिक पिशवीत ठेव, आम्ही तिच्याकडून पंधरा रुपये किलोनं विकत घेतो ते प्लास्टिक. बाया एवढ्या हुशार झाल्या, एक तुकडा फेकीत नाही आता. हो, काही काही महिला तुम्हाला काय सांगा, तिचं तिचं तर ठेवतीच, पण शेजारणीचं उचलून ठेवती. म्हणून मी म्हणलं सरपंच कपटी पाहिजे, नगरसेवक कपटी पाहिजे, ह्या लोकांकडून करून घेता आलं पाहिजे ना. माझ्या गावात मोठा बोर्ड आहे इलेक्ट्रिक, त्याच्यावर सगळ्या गावाचा आज वाढदिवस असेल त्याचं नाव फोटो येतं. आज कोणाचा वाढदिवस आहे, दोन पाच लोकांचा राहतो रोज, सगळ्यांचे नावं येते, फोटो येतो. आमच्या बोर्डावर आल्यावर कधी कधी त्याच्या आईला माहीत होतं की माझ्या पोराचा वाढदिवस आहे, खुश करायचं. काय करता.